Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण इदि़रा एकादशी याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इदि़रा एकादशीचे व्रत भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला इदि़रा एकादशीचे व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जो व्यक्ती इदि़रा एकादशीच्या दिवशी व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करतो त्याच्या पितरांना मोक्षप्राप्ती मिळते. पितरांना संतुष्ट करण्यासाठी आणि मोक्ष मिळवण्यासाठी इदि़रा एकादशीचे व्रत करायला हवे. या व्रतामुळे पुण्य प्राप्त होते. इदि़रा एकादशीची कथा वाचतो किंवा ऐकतो त्याला अनेक जन्माचे पुण्य लाभते. सत्ययुगात महिष्मती नगरावर राहणारे इंद्रसेनचे राज्य होते. त्यांचे राज्य सर्व सुखसुविधांनी भरलेले होते. राज्यात कसलीच कमतरता नव्हती. एके दिवशी नारद मुनी इंद्रसेनच्या दरबारात हजर झाले. देवर्षीला पाहून राजाने त्यांचा सन्मान केला आणि येण्याचे कारण विचारले. त्यावर नारद मुनी म्हणाले की मी यमलोकात गेलो होतो. तिथे तुमचे वडील भेटले. त्यांनी तुमच्यासाठी निरोप दिला आहे. ते म्हणाले की मी नियमितपणे एकादशीचे व्रत करायचो, पण काही कारणांमुळे त्यात व्यत्यय आला. त्यामुळे यमराजाच्या यमलोकात मला राहावे लागत आहे. जर माझ्या मुलाने इदि़रा एकादशीचे व्रत केले तर मला मोक्षप्राप्ती होऊ शकते. हे ऐकून राजाने नारद मुनींना एकादशीच्या व्रताची संपूर्ण पद्धत सांगण्यास सांगितली. नारद मुनी म्हणाले, इदि़रा एकादशीच्या दिवशी स्नान करून पितराचे तर्पण, श्राद्ध वगैरे करा. त्या ठिकाणी शालिग्रामची मूर्ती अवश्य ठेवावी. त्यानंतर ब्राह्मण भोजन अर्पण करून दान करा. तसेच यातील काही अन्न गाईला खाऊ घाला. यानंतर फुले, धूप, दीप, नैवेद्य, फळे इत्यादींनी पूजा करा. रात्री पारायण करून दुसऱ्या दिवशी व्रत सोडा. नारद मुनींनी राजाला सांगितले की इदि़रा एकादशीचे व्रत विधीनुसार केल्यास तुझ्या पित्याला अधोगतीपासून मुक्ती मिळेल, तसेच मोक्षप्राप्ती देखील मिळेल. भाद्रपद कृष्ण एकादशीच्या तिथीला इदि़रा एकादशी आली तेव्हा राजाने नारद मुनींच्या आज्ञेनुसार व्रत व पूजा केली. दान व दक्षिणा देऊन व्रत पूर्ण केले. त्या व्रताच्या पुण्यामुळे त्यांच्या वडिलांना यमलोकातून मुक्ती मिळाली आणि ते वैकुंठास गेले. राजा इंद्रसेनचा मृत्यू झाल्यावर त्यांना स्वर्गप्राप्ती झाली.
हिंदू धर्मात एकादशी व्रताला विशेष महत्त्व आहे. वर्षात एकूण चोवीस एकादशी व्रत पाळले जातात, ज्यामध्ये दर महिन्याला दोन एकादशी येतात. म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशीचे व्रत केले जाते. तर प्रत्येक एकादशीचे व्रत पुण्यफळ प्राप्तीसाठी फार महत्त्वाचे मानले जाते. तर आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला इदि़रा एकादशी म्हणून ओळखले जाते. इदि़रा एकादशी व्रत पितृपक्षात येते. या एकादशीला काही विशेष नियमांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे, तरच पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. इदि़रा एकादशीच्या व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा. उपवास करण्याचा आणि भगवान विष्णूंची पूजा करण्याचा संकल्प करा. इदि़रा एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला जल अर्पण करा आणि दिवा लावा. इदि़रा एकादशीचे व्रत पितृपक्षात येते, म्हणून या दिवशी पूर्वजांचे स्मरण करणे आणि त्यांच्या नावाने दान करणे खूपच शुभ मानले जाते. या दिवशी भगवान विष्णू यांच्या नावाचा जप करा. या दिवशी तुमच्या घरी येणाऱ्या कोणत्याही गरजू व्यक्तीला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. या दिवशी गायी आणि कावळ्यांना खाऊ घाला. इदि़रा एकादशीच्या व्रताच्या दिवशी काय करू नये? इदि़रा एकादशीच्या व्रताच्या दिवशी मांसाहार टाळा. या दिवशी धान्य, मांस, कांदा, लसूण खाऊ नका. एकादशीच्या व्रताच्या दिवशी खोटे बोलू नका, रागावू नका. या दिवशी मद्यपान अजिबात करू नका. कोणत्याही प्रकारच्या भांडणात सहभागी होऊ नका किंवा अपशब्द वापरू नका. प्राण्यांना आणि पक्ष्यांना त्रास देऊ नका, त्याऐवजी त्यांना अन्न आणि पाणी द्या. श्राद्धकाळ असल्याने या दिवशी विलासिता आणि दिखावा टाळा. इदि़रा एकादशीचे व्रत केल्याने व या नियमाचे पालन केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळतात. हिंदू धर्मात एकादशी व्रताला विशेष महत्त्व आहे. वर्षात एकूण चोवीस एकादशी व्रत पाळले जातात, ज्यामध्ये दर महिन्याला दोन एकादशी येतात. म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशीचे व्रत केले जाते. तर प्रत्येक एकादशीचे व्रत पुण्यफळ प्राप्तीसाठी फार महत्त्वाचे मानले जाते. तर आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला इदि़रा एकादशी म्हणून ओळखले जाते. इदि़रा एकादशी व्रत पितृपक्षात येते. या एकादशीला काही विशेष नियमांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे.